स्टार्ट केलंय मी, बोल.
वर बघ की मग.
स्टार्ट आहे, बोल.
तर
<laughs> तर बघा मित्रांनो, आता सगळी जिकडं तिकडं गेलेत आणि ऊन पण खाली झालेलं आहे सगळं. भावड्या एकटाच इथं राहिला होता, तर भावड्या पण आता चाललेला आहे. फायनली रात्री सगळे इथं घर गच्च भरलेलं होतं, वाट्यावर बसायला जागा नव्हती आणि आज कोणी सुद्धा नाही, सगळे आपापल्या घरी गेले. ते भावड्याच फक्त थांबलेला. आता भावड्या पण चाललाय. मला ऊन उतरलं काय अंधार पडायला लागला, मी पण जातो आता घरी.
मला एकट्याला सोडून गेली सारे, सारे जिकडं तिकडं गेले, सुने सुने वाटायला लागलं समजे, सुने सुने.
आम्ही हायत की, आम्ही हायत घेतच.
म्हणून तुम्हाला सांगतो, आता निघालो होतो, बसल्या बसल्या गप्पा रांगल्या, बसलो अजून बोल. अजून उद्या मला यायचंय रिटर्न. एक एक पार्सल आहे मला डेपोला, ते डेपोचं पार्सल घेऊन इथं आणायचं.
येणार आहे ना? हा, पार्सलचं काम चालू केलंय. कुणाचं पार्सल बिर्सल इकडं तिकडं करायचं असलं तर सांगा.
नाही, माझ्या माझं फ्रेंडचं आलंय पार्सल, उद्या ती इथं घ्यायला येणार आहे. मित्रासाठी खास घेऊन इथं येणार आहे, इथनं ती इथनं नेणार.
तसंही होय, मला वाटलं पार्सल इकडची इकडं पोहोचवायचं, डिलिव्हरी करायचं काम चालू केलंय अपडाऊनचं.
हम्म. नाही, मुळ्याचे औषध विकतोय. कोणाला काय अडचण फिडचण असली तर माझ्या नंबरला कॉल करा. शंभर टक्के हमी देणार, गॅरंटी देणार बाबा, फिनिश जळून जाणार मुळ्यात. <laughs> विषय नाही. आहे औषध आहेत आपल्याकडं भारी भारी. हा, आपण घरी स्वतः तयार केलंय.
होय का? होय, घरी स्वतः.
हा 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 ते काय छत्तीस रोगावर चालतंय, काय पण होतं तुम्हाला, गचकरण फिचकरण काय पण समध्यावर चालतंय, विषयच नाही. ती जडीबुटी हाडीशी बनाया है हा जंगल में <laughs> जडीबुटी बसून.
हा? कशातून?
हा, आणि ती छत्तीस रोग असं काय मुळ्यातच धरून बस नका.
पप्पाला दाखव की कसा.
ते दाजी असं हसतात मी बोललो की, म्हणून मी बोललो. काय करावं आता, एक तर माझं हरण घरी वाट बघतोय.
तुझं हरण वाट बघतोय, पिलू वाट बघतोय.
हम्म.
तर बघा आता सगळी जिकडे तिकडे झाली, भावड्या पण जाणार, हे पण गेल्यावर काही सुद्धा आम्हाला करमायचं नाही. तर आम्ही काय करणार माहितीये का, आता मोटर चालू करणार, युदोच्या टायमाला भुईमुगाला पाणी देऊन घेणार, कारण उन्हातानाचं रान तापलेलं असतं आणि त्या भुईमुगाच्या खाली ते मुळे असते ना, त्याला काय म्हणतात काय होतं,
गरम गरम वाफ लागतो.
गरम गरम वाफ आणि थंड पाणी ते जळून जातं. त्याच्यामुळे उन्हातानाचं आम्ही भुईमुगाला पाणी देत नाही. आता शिरवाळाचं रान थंड झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही मोटर चालू करणार मस्त असं आणि पाणी देणार. तर तुम्हाला कसं वाटतं या
काय नाही, मुळ्याच्या औषधामध्ये भरपूर पैसा आहे, इन्कम आहे भरपूर. औषध कुठलेही का, कारण आजकाल <clears throat> समजा केमिकलवर चालू दुनिया आहे, हायब्रिडवर, इंजेक्शनावर. मग त्यामुळं तुम्हाला सांगतो ते <clears throat> आयुर्वेदिक मध्ये भरपूर पैसा आहे.
आयुर्वेदिक केलं तर?
कुत्रा घेऊन जाऊ काय बारामतीला?
कुत्र्यानं ते हे घेतलं, चाळण घेतली. ए परत ते फार त्याला हाण, त्याला हाण ते चाळण.
नाही घास नाही या चालेल नाही.
घासणे घासणे बघ त्याला हे कर.
हा असू द्या, थांबा. मी काय म्हणत होते, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे भुईमुगाला पाणी शिरवाळ्याचं द्यायला पाहिजे का उन्हातानाचं द्यायला पाहिजे असं मी म्हणत होते.
तर हाणून ये पोरे किती इसकाटलं तवर, इसकाटलं तर त्याला हाकल हाकल तरी ती.
ए हड हट.
शेंगा खायला इथंच हलणार नाही. शेंगा आल्या, शेंगा भाजून खायच्या, उकडून खायच्या.
हा भाजलेल्या शेंगा होत्या ना ग त्या संपल्या. हा
काय नाही, मस्त पैकी येतो.
हम्म.
पुढल्या आठवड्यात येते का?
<laughs> शेंगाला अजून महिना टाइम आहे, पुढल्या आठवड्यात नाही, महिना दीड महिना टाइम आहे अजून शेंगाला.
मग ह्यांना आधी खुरपाय आणतो ह्या दोघांना.
कोणाला? प्रियंकाला आणि पूजाला. बावड्या म्हणतोय
तिला तिला आवडतंय खुरपण करणं आवडतंय.
प्रियंकाला आणि पूजाला खुरपाला घेऊन येतो म्हणतोय या.
हम्म. त्यांना काम दिसू दे कसं असतंय उन्हात. हा. <clears throat> काय नाही मित्रांनो, चला ठीक आहे, आता निघालो बारामतीला, येतो उद्याच्या आता.
चला असू द्या, बावड्या चाललाय आता. आम्ही जातो मोटर चालू करायला. बावड्या येईन उद्या. मला वाटलं बावड्याने पार्सलचं काम चालू केलंय, त्याच्यामुळे म्हटलं कोणाचं असलं तर सांगा. पण ती म्हणतोय त्याच्या मित्राचं आहे, त्याच्यामुळे ते येणार आहे.
तुझी इच्छा असली तर ते पण करतो, फक्त <clears throat> प्रियंकाने कॉम्प्युटरवर बसू दे, बाकीचं मी समजा हँडल करतो.
<laughs> होय.
कोणाचं पार्सल आलं कोणाचं थाटा टाटा लगेच टायपिंग करून लगेच झेरॉक्स फिरॉक्स काढा, तिने करू द्या, काय अडचण नाही.
हं.
आका ती प्रियंकाला होय का, मला तर वाटतं तसलं बारामतीचं स्टँड झालंय पन्नास कोटीचं, तिथं माईकवर बोलाय ठेवा, ट्वेंटी फिफ्टीन गाडी अभी जळोची बारामती अभी एक्सप्रेस तीन नंबर प्लेटफॉर्म पर आ रही है, कृपया ग्राहक इंतजार करे, चोरों से सावधान, टुडुंग. प्रियंका कशी बोलन त्या माईक संग म्हणू.
तिला ब- तिला आधी प्रॅक्टिस करायला लाव ना.
आ?
तिला हे करायला ना आधी प्रॅक्टिस करायला लाव की.
तिला किचनवर बसवतो, नळ देतोय तिच्या पुढं आणि त्या नळा बोल म्हणतो, अरे कोडं तू ते पाणीच येतं ह्यातलं.
<laughs>
नाही तर ते नशेत एका एका एक जण नशेत होतं बरं का दारुडा, आणि ते नळा संग रातभर बोलला बोलला रड म्हणला, त्या नळाला म्हणायचा रड नको म्हणला, समजा सकाळी ठीक होईल म्हणला, रड नको भाऊ म्हणला, तुझं माझं सारखंच आहे म्हणला. हा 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 नळा म्हणा रड नको लाका म्हणला, समजा व्यवस्थित होईल, आपल्या पाठीमागे देव आहे म्हणला, कुठं आपण कोणाचं वाईट केलंय म्हणला, हाय ह्या दिवसाला तोंड बघ बरं म्हणला, मी दारू पिऊन कस तरी म्हणला दुःख जिरून घेतोय, आठवूनच देत नाही तुला, काय एवढं रडतोय माझ्या धरणं थांबा नाही.
नळ चालू केला आणि रडू नको.
हा आणि ती तुला सांगतो एका इथं पाणी गेलं वरनं टाकीचं, ऐकलं म्हणला माझं ऐकलं म्हणला, कोणाचा फरक पडला नाही पण माझा पडला, मुका घेतला दोन तीन वेळा चाटला नळ आणि जाऊन किचन मध्ये झोपला.
अरे
हे दारुड्याचं असं काम आहे तसं.
अरे आई सांगायची दारुड्याची कहाणी. असा रस्त्याने चालला, आबाळ इजांचा कडकडाट, वारही सुटलं, ही चालाय दारू पिऊन. ती ईद चमकली की ती म्हणा, ए कुणी रे माझा फोटो काढला, तुला आठवतंय का? लय भारी सांगायची. आणि दगड मध्ये आला म्हणून दगडाला लाथ आणून त्याला साईडला सरकवायला गेला, तीच फिरून उलटा झाला. आता हाटला का नाही माझ्या समोर, कुठं गेला, हेच उलटून पडला ते नाही.
काय नाही, ती चलत होता दारुडा रस्त्याने चलत चलत, एक सायकल आली त्याला धडकवलं, मग ती असा चालला होता, ती पडला असा उलटा उठला असा तसा चालायला लागला, परत परत माघार गावाकडे गेला. आला म्हणलं मी तर सरळ चलत आलतो म्हणलं, अजून हेच गावात पोचलो, गाव अजून म्हणलं गावाच्या बाहेरच निघाला मी मागा धरणं म्हणला. दाजीकडे दाखव.
माझ्याकडे नको दाखवू बरे.
जा तिकडं जा.
नाही, आमच्या आई लहानपणी सांगायची, मला आठवतंय ती समोर आहे, कोणी रे माझा फोटो काढला, कोण आहे, दगड समोर आला, त्याला साईडला हु हु म्हणतोय ना, साईडला व्हाय ना, थांब माग सरून लाथ आणतो, तीच फिरून पडतो, दगड राहतो इकडं त्याला दिसत नाही, ते म्हणतो कस काय साईडला झाला आता.
दारुड्याच्या लय गमती त्या माहिती आहे का?
लय गमते इथं.
दारुड्याने तुम्हाला सांगतो काय केलं ऐका मित्रांनो. या एका घरात चोर आलं, तुम्हाला सांगतो चोर. दारुड्याने ही बाहेरनं बघितलं, बाहेरनं बघितलं म्हणलं आता ह्यांना पकडतो आणि पोलिसांना कॉल. जे घरात गेला तुम्हाला सांगतो पळत, आणि चोराला तुम्हाला सांगतो चोर चोर तुम्हाला सांगतो बाहेर गेलं, बाहेर गेलं तर ह्याने बाहेर आतनं कडी लावून घेतली. म्हणला फोन काढला की पोलीस स्टेशन लगेच यायचं म्हणला, लगेच आता चार आरोपी पकडल्यात म्हणला. तुम्हाला वाटलं माझ्या घरावर दरोडा ना, तुम्ही या म्हणला, मी आत कोंडून ठेवल्यात म्हणला, एका आतमध्ये कोंडल्यात म्हणला, मी बाहेर आहे म्हणला. फोन फिन ठेवला. आयला ही भीत कुठं आली रे म्हणला, मध्ये ही भितर कुठं आलं?
चोर बाहेर आहे, स्वतःच हात
आयला मला भितर कुठनं आलं? आयला मी दुसऱ्या खोलीत, हा मला आतल्या खोली दिसतोय, ती आतल्या खोली दिसते ती. बाहेरनं दरवाजा वाजवला, थांबा थांबा मला उघडतो, उघडलं मला. आयला मला मला चोर आवाज देतात मला. मग परत पोलिसांनी नीट बघितलं तेव्हा मित्रांनो ह्यांनी चोर घराच्या बाहेर काढलं होतं आणि ह्यांनी आतनं स्वतःला कोंडून घेतलं होतं. आणि ही पोलिसांना सांगत मी कोंडून ठेवली.
म्हणतो चोरांना कोंडलं.
हे दारुड्याचा तुम्ही म्हणजे त्यांचा नादच करायचा नाही. हा तुम्हाला सांगतो एका दारुड्याने काय केलं, घरात आला इंडिकेटर चाटत होता रातभर, बोर्डाचा इंडिकेटर लाल लाल होता.
इंडिकेटर कशामुळं? हं.
हा ते लाल लाल इंडिकेटर होता त्याचा, त्या आवडीचा कलर होता.
हे पुरे.
रातभर चाटला. नशीब सकाळी समध्यांनी त्याचा गावकऱ्याने कौतुक केलं का ही चिटकून मिळाला नाही
काय नाही खरं.
की बाबा नशीब फ्युजकड जीप गेली नाही, नाही तर तिथं तुला सांगतो राम राम सत्य झाला असता. मग ही दारुड्याची अशी कहाणी तुम्हाला सांगतो.
काय नाही खरं. माझी मोटर चालू करायची, अंधार पडत आला या.
आणि ती दारुड्याला तुम्ही सांगा बरं डिशची सिग्नल नाही, त्याला मुंग घेऊन हलवायला लागतं, डिश घेऊनच खाली डायरेक्ट.
थोडस नॉर्मल, थोडस डिश घेऊनच खाली आली सिग्नल. आली का र डिश खाली आली, सिग्नल कस काय नाही आली?
तसंच असतंय. असले दारुडे फक्त ग्रामपंचायत मिटिंग दिवशी फक्त त्यांना तिथं हे करायचं, सांगायचं बाबा की आज मिटिंग आहे, एखादं पिऊन यावं, बस मग काय तुम्हाला सांगतो, ह्याच्या ताब्यात समधी ग्रामपंचायत अख्खी. ग्रामसेवकचं काय चालणार नाही कोणाचं काय. एक वेळेस आपल्या गरिबाचं ग्रामसेवक ऐकणार नाही सरपंचाचं, पण त्याला पाच मिनिटं खाना वेळ बोलायला देणार आणि त्याचं ऐकणारच. कारण
ऐकणार.
हॅलो.
चार चौघात अपमान करून घ्यायला ती रिकामी नाहीत ग्रामसेवक आणि सरपंच, एवढी इडी नाहीत.
हा, रानात आहे.
होयला होयच मानणार. ती गटर करतो भाऊ चाल पास पाच जी आर पास दिलं घरकुल तुमचंच नाव या दिलं, हे काय नसलं तरी समा असं. पण आपल्यासारख्या शाने बरं हे गप्र म्हणणार मध्ये मध्ये करून, तेवढी पावर आहे दारूमध्ये. आता निघला विषय म्हणून सांगतो तुम्हाला, अशा गोष्टी त्या काय. तर चला ठीक आहे, किती मिनिटात झाला का?
दहा.
नाही चला चला, नमस्ते मित्रांनो, बराच टायमिंग झाला, निघतो आता मी, चला.
जाता मग आता भावड्या गेला, दाजी त्यांच्या मोबाईल मध्ये मुंडकं घालून, स्वीटी आता झोपी जाणार मला माहिती आहे, आणि मी माझ्या मोबाईल मध्ये मुंडकं घालून
ए पुरे.
हं?
सगळी जिकडं तिकडं. रात्री मोबाईल बघायला सुद्धा कोणाला टाइम नव्हता, सगळी गप्पा दंग झालते.
चला.
असाच ह्याचा विनोद आणि सगळी पोट धरून हसायला मोकळी. पण काय व्हिडिओज नाहीत घेतलं काय सांगून उपयोग आहे.
ए, चष्मा आणला तिथं माझा झोपलो होतो तिथं चष्मा आहे.
ते लाईट नसते कुठे, चष्मा आणते मी.
हा आहे.
बस झाला आता दहा मिनिटाचा.
ठीक.
Okay, bye bye.
Okay.